काय नाव आहे मॅडम तुमचं?
माझं नाव वैशाली बारकुल. माझी नवजीवन गोशाळा, मंगरूळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आज तुम्ही उपोषण, आमरण उपोषण सुरू केलेलं आहे, दुसरा दिवस आहे.
आज दुसरा दिवस.
काय शासकीय अधिकारी वगैरे कोणी आले होतं काय?
नाही, कालच फक्त पशुसंवर्धन खात्याचे अधिकारी आले होते. आज काही कोणी कुठल्या अधिकारी वगैरे आलेले नाहीयेत. सो चालू आहे.
काय आता काय वाटतं बरं मागण्या? तर कोणी अधिकारी वगैरे आले नाहीत म्हणता, उपोषण किती दिवस करणार आहे तुम्ही आता हे?
जोपर्यंत कोणी येणार नाही तोपर्यंत.
बरं बरं, महत्त्वाचा एक विषय आहे. आज एक निवेदन दिलं एक मनोज वाघमारे म्हणून आहेत, वैरागचे आहेत सामाजिक कार्यकर्ते. त्यांनी एक निवेदन दिले की गोशाळेचे जे तुम्ही म्हणजे गोशाळा जे आहे त्या गोशाळेमध्ये जाणारे जनावरं जे आहेत त्या जनावरांचा काळा बाजार होतोय आणि काळ्या बाजारात नेऊन विक्री केली जाते, असं त्यांनी एक त्या निवेदनामध्ये आरोप केलेला आहे. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सर, सगळ्या जनावरांना टॅगिंग झालंय, त्यामुळे असं कुठल्याही गोशाळेत होत नाहीये. त्यांनी जे विधान केलं असेल ते बहुतेक हे आता आम्ही उपोषणाला बसलो याला अनुसरून केलं असेल. मला असं वाटतं तेच कदाचित ह्या जनावरांची अशी काळा बाजाराची वाहतूक करत असेल.
बरं, गोरक्षकाच्या नावाखाली अडवलं जातं, लुटलं जातं, असं काही त्यांचा त्याच्यात आरोप असतो?
असं कुठेच केलं जात नाहीये.
बरं.
शक्य नाहीये.
बरं, मग तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
कशावर?
त्यांनी जे एक निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, धाराशिव आणि सोलापूर या दोन जिल्ह्यामध्ये असं केलं जातं गोरक्षकाच्या नावाखाली, असं त्यांनी त्या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे.
ते सरळ सरळ खोटं आहे. आता तो माणूस सोलापूरचा, सोलापूर जिल्ह्यातला. आता तो लिहितो, येऊन निवेदन देतो धाराशिव जिल्ह्यात. निवेदन आता आम्ही उपोषणाला बसलो कुठे तर धाराशिव जिल्ह्यात. त्याचा इकडे येऊन निवेदन देण्याचा संबंध काय? याचा अर्थ असा की मी तुम्हाला कालच्या बाईटमध्ये जे सांगितलं होतं की सोलापूर जिल्ह्यातून जास्त इकडं वाहनाची ह्याची तस्करी होते जनावरांची, आणि ती केंद्रबिंदू म्हणजे धाराशिव आहे. मग त्या माणसाने, सोलापूर जिल्ह्यातल्या माणसाने येऊन उस्मानाबादमध्ये द्यायची गरज काय होती धाराशिवमध्ये? अर्ज त्यांनी त्याच्या जिल्ह्यात देणं गरजेचं होतं ना की माझ्या जिल्ह्यात. उपोषण इथं चालू आहे तर याला कुठेतरी गालबोट लागावं म्हणून याचा हा सगळा
जनावरांनी भरलेल्या गाड्या अडवल्या जातात, त्यांना लुटलं जातं, असं पण काय आरोप होतोय?
नाही, असं कुठंच केलं जात नाहीये. असं जर असेल कोणाकडे
गोरक्षकाकडून मारहाण केली जाते असं पण आरोप आहे.
नाही, असं हे खोटे आरोप, तोंड तुमचं आहे, तुम्ही काही बोलू शकता. असं कुठलंही केलं जात नाही. आम्ही जे करतो ते पोलिसांना सांगून करतो.
मग ते केलेले आरोप आहे ते त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे सगळे खोटे आहेत, खोटांड आहेत, त्याला अर्थ नाहीये.
मग आता तुम्ही उपोषण करताय, मागण्या तुमच्या आता किती मागण्या आहेत एकूण?
प्रमुख मागण्या 5 आहेत माझ्या.
कोणत्या कोणत्या आहेत?
एक की प्रतिदिन प्रति गोवंश 100 रुपये चालू करावे. दुसरी, प्राणीक्लेश समिती स्थापन करावी. नंबर 3, जे वाहनात जनावरं सापडलेले असतात ते वाहनं पोलीस स्टेशनना कुठल्याही अटी शर्तीवर न सोडता कोर्टातून सोडण्यात यावे. चौथं की जे याचे पोलीस मित्र म्हणून जे ID card मिळतात तर गोरक्षकांनाच मारहाण केली जाते, हे आपल्याच धाराशिव जिल्ह्यात झालेलं आहे. तर अशा कुठं घटना घडू नये यासाठी जसं पोलीस मित्र आहे तसं गोरक्षक मित्र एखादं असं का स्थापन होऊ नये, त्यांना I card देण्यात येऊ नये, अशी आमची मागणी आहे. पाचवी जी मागणी आहे, ज्या देवस्थानाच्या जमिनी असतील, गायरान आहे, पडगायरान आहे, वनीकरण आहे, तर अशा जमिनी लीजवरती गोशाळेंना चरण्यासाठी किंवा चारा उगवण्यासाठी देण्यात याव्या आणि जे धाराशिवचे कत्तलखाने आहेत ते धाराशिवचे कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात यावे, ही आमची मागणी आहे.
किती जण आहेत उपोषणाला बसलेले?
आम्ही चौघ जण आहेत.
किती दिवस करणार आहेत तुम्ही उपोषण आता?
नाही, जोपर्यंत आम्ही मरत नाही ना, आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत.
आता त्यात सहभागी सगळे.
मी सगळे.
तुमच्या उपोषणामध्ये किती संख्या आहे?
मी कागदावरच्या गोशाळा सोडल्या तर आता ज्या कार्यरत गोशाळा 7-8 आहेत तर ते 7-8 पण
त्या गोशाळेमध्ये जे जनावरं सोडले जातात त्याची नोंद वगैरे कुठं असते? त्याचं कसं प्रोसिजर कसं असतंय?
ताबा पावती दिली जाते पोलीस स्टेशनमधून आणि त्या ताबा पावतीचं आम्ही त्याचं एक मस्टर तयार केलं जातं. आलेल्या जनावरांची दुसऱ्या दिवशी वैद्यकीय तपासणी केली जाते. ते पशुवैद्यकीयच करतात, ते काय आम्ही कुठले साधे डॉक्टर करून करत नाहीये. आणि त्याची अहवालात नोंद केलेली असते की हे जनावरांची संख्या किती, हे जनावर कशा वर्णनाचे, त्याची शासनाच्या नियमानुसार प्राइस किती असते. मग आल्यानंतर त्याचा मृत्यू झाला तर मृत्यूचा दाखला किंवा आपण त्यांना केलेली वैद्यकीय चाचणी, म्हणजे त्यांना सलाईन लावलेलं असेल, त्यांना जे काही त्यांना रोग असेल याच्यानुसार केलेलं जे काय वैद्यकीय अहवाल असतो तो वैद्यकीय अहवाल, मेलं तर त्याचा मृत्यूचा दाखला, अशा सगळ्या गोष्टी ह्या नमूद केलेल्या आपल्याला मस्टरमध्ये दिसतील.
अच्छा, त्यांनी गोशाळेची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्याबद्दल काय वाटतं?
करावी अवश्य त्यांनी, कधीही आवश्यक त्यांनी ते करावं. कधीही आम्हाला कुठलेही पेपर मागावे.
तुम्ही सहमत आहेत का त्यांच्या?
नाही, केव्हाही, अर्ध्या रात्री सुद्धा, अर्ध्या रात्री.
आज केंद्रात राज्यात भाजपचं सरकार आहे आणि हे सरकार असताना तुम्हाला विषयासंदर्भात आमरण उपोषण करावं लागतं.
गोशाळेला तुमच्यावर आमरण आमरण उपोषणाची वेळ आली तुमच्यावर की सरकार भाजपचं असताना सुद्धा गोशाळेला तुम्हाला अनुदान मिळवण्यासाठी किंवा गायींना जगवण्यासाठी इथं उपोषणाला करावं लागतं, उपोषणाला बसावं.
तुमचं काय मत आहे?
अतिशय लाजीरवाणं, दुर्दैवी आणि नाकर्तेपणासारखं.
आज सरकारला मतासाठी
आम्हाला असं वाटतंय की खरंच आम्ही हिंदू म्हणून जन्मलो हे पाप केलं का? खरंच आम्ही गाईला आई म्हणतो, तिला आम्ही सांभाळतो, हे आम्ही पाप करतोय का? जर हिंदुत्वाचं सरकार आज असताना आम्हाला हिंदुत्वाच्याच मुद्द्यावर आम्हाला जर उपोषणाला बसावं लागत असेल तर याच्यासारखी लाजळवाणी दुसरी गोष्ट असूच शकत नाहीये. त्यामुळं आम्ही ह्या सरकारला हिंदुत्वाचं सरकार आज तरी मी म्हणत नाहीये.
महत्वाची काय मागणी आहे बरं तुमची?
काहीच नाही, गाईला राष्ट्रीय माता घोषित करावं, ती आमच्यासाठी आई आहे.
काय नाव तुमचं?
जय श्रीराम, जय गोमाता. माझं नाव ज्ञानराज अण्णासाहेब गुंड. मी शिवनंदी बहुउद्देशीय संस्थेमार्फत शिवनंदी गोशाळा चालवतो सुरतगावमध्ये. सुरतगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
आता उपोषणात तुम्ही पण बसलेले आहेत. आज
दुसरा दिवस आहे.
दुसरा दिवस आहे. काय सांगाल बरं, प्रशासनाकडून काय कारवाई करण्यात आली?
आजपर्यंत प्रशासनाचा एक पहिल्या दिवशीच माणूस येऊन गेला आणि त्याच्यानंतर दखल घेण्यासाठी कोण आलेलं नाही.
आज दुसरा दिवस आहे. आज आम्ही इथंच असंच पडलेलो आहोत. प्रशासन अजून दखल घेत नाही आमची. प्रशासनाने आमच्या मागण्या किंवा आज हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा आज हिंदू गोमाता, आज हिंदू धर्माचं जर प्रतीक म्हटलं तर गोमाता आहे. 33 कोटी देव ह्या गोमातेमध्ये असतात आणि हिला वाचवण्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करतो. आज पोलीस प्रशासन आमच्यासाठी सहकार्य करतं, पण या जे गायी वगैरे आलेल्या आहेत पोलीस प्रशासनापासून ज्या कतलीसाठी चाललेल्या होत्या त्या वाचवलेल्या आहेत, ते आज आम्ही त्यांचं पालन संगोपन करतो. त्यांना चारा खाऊ पिण्यासाठी जे काही लागतं वस्तू वगैरे ते त्यासाठी आर्थिक मदत आम्हाला हवी आहे. आणि त्यासाठी आम्ही प्रथम मागणी केलेली आहे की प्रति गोवंश प्रतिदिन 100 रुपये अनुदान देण्यात यावं. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे, प्राणी क्लेश समिती स्थापन करण्यात यावी. आणि तिसरी मागणी आहे की धाराशिव जिल्ह्यामधील जे कत्तलखाने आहेत अवैध ते बंद करण्यात यावे, कायमस्वरूपी नेस्तनाबूत करण्यात यावे.
किती दिवस उपोषण करणार तुम्ही आता?
आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही शासन तोपर्यंत आम्ही इथेच.
किती जण आहेत उपोषणाला?
आम्ही 4 जण आहोत.
कोण कोण आहेत?
मी, मॅडम आणि आमचे सहकारी.
प्रशासनाचे अधिकारी कोणी आले होते का?
प्रशासनाचा अधिकारी अजून तरी कोणी आलेला नाही आमच्याकडे.
मग आता प्रमुख काय मागणी आहे तुमची?
प्रमुख आमची मागणी आहे की आमच्या गायींना जे अन्न महत्त्वाचा विषय ते मिळण्यासाठी आम्हाला सरकारने काहीच अजून कोणतंही मानधन दिलेलं नाही किंवा कुठलं अनुदान दिलेलं नाही. जसं की इतर राज्यामध्ये चालू आहे त्या पद्धतीनं आपलं हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा कुठं दखल घेतली जात नाही. आज हिंदुत्व हिंदुत्व म्हणून ज्या प्रकारे सरकार मतं खातं, पण आज गाईला खायला आम्हाला चारा नाही, हा महत्त्वाचा विषय आहे. आज आम्ही इथं उपाशी मरतोय कारण आमच्या गाई, आमची माता तिथं उपाशी मरत आहे. त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला म्हणजेच आमच्या गोमातेला, हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे.
काय नाव तुमचं?
जय श्रीराम, जय गोमाता. माझं नाव भाऊसाहेब विलास तांबिले. आम्ही गेले 2016 पासून श्रीकृष्ण गोशाळा वडनेर ह्या नावाने गोशाळा चालवत आहोत. गोशाळेमध्ये सध्या लहान मोठी 143 गायी आहेत. तर हे जे आम्ही उपोषण करतो हे आमरण उपोषणचा आजचा दुसरा दिवस आहे. तर 2 दिवस झाले, काल फक्त पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी येऊन गेले आणि तर आज कोणच आलेलं नाही किंवा आमची काय उपोषणाची काय दखल घेतलेली नाही. हां,
पुढं काय मग आता निर्णय?
मग जोपर्यंत आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे.
जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की मनोज वाघमारे म्हणून आहेत.
हां हां बरं.
त्यांनी एक निवेदन दिलंय की गोशाळेत जी गाई जनावर जातात ती काळ्या बाजार केला जातो, विक्री केली जाते, गोरक्षकाकडून मारहाण केली जाते, असं वाहनधारकांना अडवून लुटमार केली जाते, असं त्यांचा आरोप आहे.
जातात हां, हां,
तुमचं काय मत आहे?
आता हे जे आरोप केलेले आहेत, हे आरोपाला काय म्हणजे काय म्हणतात त्याला, बूड नाही किंवा त्याला काय म्हणजे स्वरूप नाही. हे बिनबुडाचे आरोप जे चांगलं काम करतात समाजामध्ये आमच्यासारखे लोक जे काय गोमातेचं जे जीवदयाचं कार्य करतात त्यांना हे पाय अडवायचं किंवा काहीतरी वेगळ्या मार्गाने हे करायचं म्हणून ते एक चुकीचं निवेदन दिलं आहे की आम्ही आज इथं उपोषणाला बसलो होतो, म्हणजे आमरण उपोषण चालू केलं म्हणून त्यांनी ते निवेदन दिलं, त्याचा अर्थ असाच आहे. मग आमचं असं म्हणणं आहे तर जर असे जे गोरक्षक करतायत किंवा ज्या गोशाळेच्या माध्यमातून हे असा काळा बाजार होतोय किंवा ज्या गोशाळा करतायत तर हे करू आपण, म्हणजे आम्ही तुमच्यासोबत आहोत, तर आम्ही तुमच्यासोबत आहोत तर मग ते
निदर्शनास आणून द्या आणि त्याची सखोल चौकशी करा.
चौकशी करायला आम्ही तयार आहे, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं.
आम्ही तशा गोष्टीचं सांत्वनही करणार नाही आणि त्या गोष्टीला थाराही देणार नाही.
हां,
आमच्या नावावर जर कोण असे काळे धंदे करत असेल तर त्याच्यावर प्रशासनाने तातडीने कारवाई करावी.
करत असेल.
आमच्या गोरक्षकाच्या व हिंदुत्वाच्या नावाखाली जर कोण असे काळे धंदे करत असेल, गाडी अडवणे, पैसे घेणे किंवा गोशाळेचं नाव बदनाम करणे, एखाद्या संघटनाला जर कोण बदनाम करायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही स्वतः त्याची दखल घेऊ आणि प्रशासनाने लवकरात लवकर या गोष्टी दखल घेऊन या काळे धंदे करणाऱ्या चोरांची कडक कारवाई करावी व यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन यांच्यावर कठोर निर्णय घेण्यात यावा.